नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा अभिनय आणि निर्मिती ताईंचं सुद्धा खूप खूप स्वागत. पहिलंच मला सुरुवात अशी करायची, ताई तुम्ही ज्या ज्या कलाकृतीमध्ये असता ती ती कलाकृती हिट होते आणि कलाकारांच्या मागे हिट हा शब्द लागणं हा कलाकारासाठी एका किती आशादायी असतं आणि किती मान सन्मान वाढवणार असतं.
स्वामींची कृपा आहे की जी कलाकृती मी करते ती लोकांना आवडते. मला असं वाटतं की त्यामागे मेहनत तर आहे, सगळ्या गोष्टी जमवून घेणं हा एक भाग तर आहे, पण डिवाइन एनर्जी तुमच्याबरोबर असणं खूप महत्वाचं आहे. कारण आपण जसं म्हणतो तसं की यार सगळं चांगलं आहे मग का नाही चाललं असं आपण बऱ्याचदा म्हणतो. मला असं वाटतं की स्वामींच्या कृपेने ते माझ्याकडे आहे म्हणून माझ्या प्रत्येक कलाकृतीला यश मिळतं.
आणि तुझं पहिलंच नाटक आहे, अशा हिट ज्यांच्या नावापुढेच लिहिलं जातं अशा लोकांसोबत काम करणं, येस डेफिनेटली.
हो हो, हाऊसफुलचा बोर्ड
सो अशा लोकांसोबत काम करणं हे किती आपल्यासाठी महत्वाचं आहे कलाकार म्हणून.
खूप महत्वाचं आहे, कारण एक शिकवण मिळते तुम्हाला स्वतःला खूप एक वेगळी शिस्त लागते आणि कुठेतरी तुम्ही तयार होता नट म्हणून. पहिल्याच माझं नशीब चांगलं आहे की मला निर्मिती मावशीसोबत पहिलंच नाटक करायला मिळतंय. त्यामुळे एकतर मला माहितीये की पुढच्या काही प्रयोगानंतर मी एक चांगला कॉमिक सेन्स माझ्यामध्ये आलेला असेल, त्यांच्यामुळे त्यांच्याकडून काही गोष्टी शिकून.
डेफिनेटली.
काय बोलतोय हा मुलगा, कुणाचा मुलगा आहे हा?
<laughs>
आणि कॉमिक सेन्स माझ्याकडून घेणार तू?
<laughs> ऑब्व्हियसली
अशीच आहे का आजी नाटकातली सुद्धा?
हो हो हो, अशीच आहे, अशीच आहे,
<laughs> निश्चितच.
आजी जोरात आहे या नाटकामध्ये एकदम.
अशीच आहे.
पण या नाटकाच्या बाबतीत एक खूप छान गोष्ट आहे की जसे सिनेमा किंवा एखाद्या मालिकेची कशी एक हाईप तयार होते प्रेक्षकांमध्ये, सोशल मीडिया असेल किंवा एकंदरीत माध्यमांवरती, समाज माध्यमांवर, तशी या नाटकाच्या बाबतीत सुद्धा विशेष घडतीये. म्हणजे सातत्याने आम्ही अभिनयचे स्टोरीज पाहतो इन्स्टावर, तो सातत्याने तो पोस्ट करतोय, कारण इतकी लोक ते पोस्ट करतायत, इतकी लोक ते सांगतायत, आपल्या स्वतःच्या प्लॅटफॉर्मवरती ते शेअर करतायत. सो ही हाईप ऑलरेडी क्रिएट झालेली आहे लोकांमध्ये आणि प्रेक्षकांमध्ये. सो हे यश तर मिळणार हे नक्कीच आहे आणि मला वाटतं की 30चा जो प्रयोग आहे तो पण हाऊसफुल ऑलरेडी. सो इतकं पद्धतीने जी हाईप तयार झालेली आहे एका सिनेमाप्रमाणे नाटकाची, सो ही किती आशादायी आहे तुमच्या दोघांसाठी सुद्धा?
म्हणजे थोडीशी नर्वस करणारी आणि तितकीच एक्साइट करणारी आहे.
अपेक्षा खूप आहेत लोकांकडून.
खूप आहेत, कारण खूप अनेक वर्ष, म्हणजे अनेक वर्ष झाली अजून एक चांगलं बालनाट्य खूप वर्षात लोकांना मिळालेलं नाही.
हा.
सो लोकांना पण एक बालनाट्याची गरज आहे, कारण कुठे ना कुठेतरी अनेक पालकांना मला असं वाटतं की त्यांना वाटतं की आपल्या मुलांना आपण नाटक बघायला घेऊन जावं, तर प्रत्येक वेळा त्यांना तो प्रश्न एक पडत असतो.
हम्म हम्म.
आणि आजीबाई जोरातमुळे कुठे ना कुठेतरी ती एक त्या स्पेसमध्ये एक नवीन नाटक येणार आहे. सो त्यामुळे ती जबाबदारी पण आहेच लोकांना एंटरटेन करण्याची आणि कुठेतरी एक्साइटमेंट, नर्वसनेस सगळं आहे. आणि आता 7 दिवसावरती, 7-8 दिवसांवरती आलेलं आहे. त्यामुळे माझ्यापेक्षा I think निर्मिती मावशीच तुम्हाला चांगलं सांगू शकेल. कारण
नाही, मला असं वाटतं की आधी ना, म्हणजे जेव्हा आधीची नाटकं जेव्हा आमची हिट व्हायची ना, तेव्हा त्यात प्रिंट मीडियाचा खूप भाग असायचा.
Definitely, definitely.
कारण जाहिरात जेवढी चांगली तुमची तेवढे लोक बघायला येणार असं त्यावेळेस होतं.
हो हो.
पण आता सोशल मीडियामुळे ना तुम्ही पोचता बऱ्याच लोकांपर्यंत. आमच्या नाटकात पण हे सांगायचा प्रयत्न आहे की टेक्नॉलॉजी वाईट नाहीये, त्याचा योग्य वापर जर केला तर ती खूप चांगली आहे. सो ह्याचा आम्ही योग्य वापर करून घेतोय.
हम्म.
म्हणजे मी समाव सोशल मीडियावर नव्हतेच किंवा नाहीच आहे तशी, म्हणजे अशी ऍक्टिव्ह नाहीच आहे.
हम्म. हम्म.
पण झिम्मा वनला क्षितीने माझं एक अकाउंट ओपन केल्यानंतर त्याच्यावर ह्या मुलांना सांगून काय काय मी टाकत असते काही गोष्टी.
हो.
पण आता ह्यांच्या अकाउंट्स वर किंवा आमच्या सगळ्यात महत्वाचं वाडकर आहेत आमच्याकडे, जयवंत वाडकर आहेत आमच्याकडे, किंवा पुष्कर असेल किंवा मुग्धा गोडबोले असेल, यांचे अकाउंट्स बघितल्यानंतर मला असं छान वाटतं की त्यावेळी आम्हाला किती मेहनत घ्यावी लागायची की
हो.
पेपरमध्ये पब्लिसिटी करा, मग ती पोचवा, मग त्यानंतर लोक येणार. हे छान आहे की आधी आम्ही पोचवले की एक चांगलं नाटक घेऊन येतोय आणि मग लोक म्हणजे त्या त्या क्षणापासून रिस्पॉन्स द्यायला सुरुवात करतात. मला असं वाटतं की हे तुमच्या सोशल मीडियाची ही वेगळी ताकद पण आहे.
डेफिनेटली. मगाशी मी मुलाखत तुम्ही देत होता तेव्हा एक ऐकलं की चांगलं लिहिलं गेलं पाहिजे आणि ते मध्यंतरी मराठीमध्ये तितकंसं घडत नव्हतं.
करेक्ट, खरे खरे.
पण क्षितिज I think तो एक खूप प्रभावी आता सध्या आहे.
हो हो, कारण त्याचं दोन स्पेशल पण किती अप्रतिम नाटक होतं त्याचं.
आणि हो, इव्हन ताली सारखी वेब सिरीज त्यांनी आता खूप छान त्याला रिस्पॉन्स मिळाला.
तालीसारखी वेब सिरीज फार सुंदर लिहित होतो.
आणि अशीच एक खंत अभिनेता अशोक सराफांनी सुद्धा मध्यंतरी मांडली होती की आमच्या वयाच्या लोकांसाठी काहीतरी चांगलं लिहिलं गेलं तर आम्ही आमची जी सकस अभिनयाची जी गोष्ट आहे ती आम्ही लोकांसमोर आणू शकतो.
बरोबर आहे.
मला वाटतं ही तुमच्या वाट्याला आता आलेली खूप महत्वपूर्ण एक भूमिका असेल ही, आणि तुम्हाला एक वेगळं स्थित्यंतर पुढे जाऊन येईल तुमच्या आयुष्यात, असं काही आहे का, वाटतंय का?
माझ्या आयुष्यात कायम स्थित्यंतर घडत आलेली आहेत. कारण मी प्रत्येक नाटक सिनेमा करते ना मी जेव्हा, तेव्हा फार खूपच अति विचार करून करते की असं उठसूट सिनेमे मी करत नाही. सिरियल एखाद दुसऱ्याच केल्या गंगूबाई सारख्या, त्यामुळे त्या छान होत्या.
हम्म.
पण नाटक म्हणजे माझा जीव का प्राण आहे. सो मला ना काहीतरी वेगळेपण असल्याशिवाय नाटक करायला आवडतच नाही मुळात. प्रत्येक नाटकात काहीतरी वेगळेपण पाहिजे.
हम्म.
आणि ते मिळत गेलंय प्रत्येक वेळेला मला. म्हणूनच जसं तुम्ही म्हणालात आत्ता की हिट असतं, ते फक्त माझं नशीब किंवा माझी मेहनत म्हणून हिट नसतं. ते चांगली संहिता मिळणं गरजेचं असतं, चांगला दिग्दर्शक मिळणं गरजेचं असतं. मी नेहमी प्रत्येक मुलाखतीत मी सांगत असते की मी खूप ब्लेस्ड आहे, मी खूप भाग्यवान आहे की मला माझ्या करिअरच्या सुरुवातीपासूनच चांगले लेखक, दिग्दर्शक, टेक्निशियन्स, निर्माते अगदी छान मिळत गेले आणि त्यामुळे माझं करिअर घडलं. आणि आता तेच अभिनयच्या बाबतीत पण होतंय की त्याला चांगला लेखक, चांगला दिग्दर्शक, निर्माते, खूप छान प्रोडक्शन हाऊस त्याला मिळालंय.
नक्की नक्की.
आता सोनं कर त्याचं.
निश्चित फिंगर क्रॉस केलं पाहिजे मला वाटतं.
100%. हो, 100%.
पण कसं आलं हे तुझ्याकडे नाटक?
मी नाटक माझ्याकडे आलं, नाटकाने मला निवडलं खरं तर.
डेफिनेटली.
मी अनेक वर्ष झाली लोकांकडे जात होतो की मला नाटक करायचंय, प्लीज काही असेल तर सांगा.
<laughs>
अनेक लोकांकडे, इव्हन चंद्रकांत सरांकडे पण गेलो, क्षितिज सरांना पण मी खूप 2019 साली आम्ही एकत्र जेव्हा परुळेकर सरांकडे वर्कआउट करायला जायचो त्यावेळी त्यांना हमखास बोलायचो की काही असेल तर मला सांगा, मला नाटक करायची भरपूर इच्छा आहे.
डेफिनेटली.
आणि मग योगायोगाने मग ते या नाटकावरती 3-4 वर्ष काम चालू होतं, बऱ्यापैकी काम चालू होतं.
हो.
लॉकडाऊन आला, सगळ्या गोष्टी झाल्या, मग माझे पण सिनेमे बॅक टू बॅक चालू होते. मग आता मध्यंतरी फेब्रुवारीमध्ये मी असा विचार केला की आता आपण जरा खूप केलंय, आपण जरा आता अजून चांगलं काम शोधायला जाऊया. ते जाऊया म्हणेपर्यंत मला फोन आला की अरे असं असं आहे करतोय. तर मी एका पायावर तयार झालो आणि मला करायचंच होतं. आणि असं एवढं मोठं प्रोडक्ट, चांगलं मोठं प्रोडक्शन हाऊस, चांगले दिग्दर्शक आणि लेखक आणि सगळ्यात बेस्ट माझे सहकलाकार, ज्यांनी म्हणजे निर्मिती होशी मुख्यतः पुष्कर दादा, मुग्धाताई, हे सगळेच खूप चांगलं आतापर्यंत काय म्हणतो पाठिंबा देत आहेत मला.
डेफिनेटली.
सो कुठेतरी जे बरं काम करतोय कुठेतरी त्यांचा वाटा खूप मोठा आहे त्याच्यामध्ये.
निश्चित. निश्चितच. पण असा थॉट मनात येऊन गेला नाही का की आपल्याला अगदी टीनेज चाइल्ड भूमिका करायची याच्यामध्ये 10-12 वर्षाच्या मुलाची, आणि आतापर्यंत तुझे सिनेमे केलेले असते खूप वेगळ्या पद्धतीचे आहेत. आता नाटकानंतर पण पुन्हा म्हणजे नाटकामध्ये अडकून राहिल्यासारखं सुद्धा होतं, अनेक कलाकार म्हणतात की वेगळं काही काम करतायत, त्यात तुला पूर्णपणे लुक चेंज करायचा आहे आणि मग तो कंटिन्युटी हे जर नाटक खूपच चालल्यानंतर मग परत जर तुला चांगल्या पद्धतीची भूमिका आली असेल एखाद्या सिनेमामध्ये तर तिथे थोडासा आपला तोटा होऊ शकतो. तर फायदा तोटा काही डोक्यात येऊन गेलाय का?
फायदा तोटा आता इतके दिवस मी काम करत होतो ना, त्याच्यामध्ये ग्रेट काम माझ्याकडे खूप कमी येत होतं. सो मला नाटक, एक ग्रेट नाटक माझ्याकडे आल्यामुळे आता माझ्याकडे लिबर्टी की मी चुजी होऊ शकतो.
येस.
की आता मला माहितीये की बाबा मला हा सिनेमा हो हो, तर त्यामुळे हा सिनेमा मला करायचा आहे का की नाही करायचा आहे, मग मी व्यवस्थित चारी बाजूने विचार करून करू शकतो.
आपलं बोलणं झालं होतं, तुला आठवत असेल याच्यावरती.
त्यामुळे चुजी राहण्याची माझ्यामध्ये हे आली. त्याचबरोबर रियाज माझा चालू आहे. बरं, 11-12 वर्षाच्या मुलाची भूमिका करतोय, माझ्या ह्याच्या आधी जो सिनेमा येऊन गेला त्याच्यामध्ये मी विलन होतो आणि डेंजरस विलन होतो.
येस.
त्यामुळे आता डायरेक्ट ते करत असल्यामुळे लोकांना पण एक ब्रेक मिळतोय. आणि सो सतत आणि तुम्ही अशा लोकांच्या अशा तुम्ही यंग प्रेक्षक पण घडवताय, त्याचबरोबर तुम्ही एक फॅमिली ऑडियन्स पर्यंत पण पोहोचताय. सो त्याच्या दोन्ही बाजू आहेत त्या ह्याला. तर मी पॉझिटिव्ह विचार करतो या गोष्टीचा. आणि जेव्हा आपल्याकडे चांगलं काम येईल तेव्हा बघू ना, तेव्हा गोष्टी होपफुली वर्कआउट होतीलच. आणि नाटक तर आपल्याला सोडायचं नाही, करत राहायचंय, पूर्णपणे करत राहायचंय. सो त्यामुळे ती लिबर्टी मला मिळालेली की आता मी चुजी राहू शकतो आणि यापुढे मी चुजीच राहीन.
डेफिनेटली. पण तुझ्या मागे अख्खं खूप मोठं एक नाव आहे किंवा ते आहे, खूप मोठी जबाबदारीची गोष्ट आहे ती.
हो.
लक्ष्मीकांत बेर्डेंचं नाव आपल्या सोबत लागणं आणि त्यांच्या कार्याला कुठेही एक ठेच ना लागू देण्यासाठीची जी धडपड असते, शेवटी वडील आहेत आणि खूप मोठे कलावंत आहेत, सो त्याच्यामुळे किती जबाबदारीचं आहे हे सगळं की.
हो. सी, जबाबदारी असतेच ऑब्व्हियसली तुमच्यावरती, पण त्याचबरोबर तुमची स्वप्न जी असतात, तुम्हाला जे तुमच्या कलेवरती प्रेम असतं ते पण बाजूला ठेवून चालता नाही. म्हणजे माझं माझ्या सिनेमावरती प्रेम किंवा माझी ऍक्टर होण्याची मी निवड केली, ते ऍक्टर होते म्हणून नाही केली, मला व्हायचं होतं म्हणून मी केली.
डेफिनेटली. हे खूप महत्वाचं आहे.
त्यामुळे ते ऍक्टर नसते, ते कदाचित लक्ष्मीकांत बेर्डे, डॉक्टर लक्ष्मीकांत बेर्डे जरी असते ना, तरी मी ऍक्टर अभिनय बेर्डेच असतो,
हा. <laughs>
वा.
हे मला माहिती आहे. तर ती जबाबदारी आहे, मला पूर्णपणे मान्य आहे. त्यांनी जी लोक इतके वर्षामध्ये बांधलेली आहेत त्यांच्यासोबतची, अनेक त्याच्यामध्ये पत्रकार मित्र, अनेक त्यांचे पत्रकार मित्रमंडळी पण आहेत. सो ती जबाबदारी आपल्यावरती असतेच, ती असणार कायम. पण त्याचबरोबर तुम्ही स्वतःची लेगसी निर्माण करू शकत नाही असं नाहीये. त्यांची लेगसी त्यांच्या जागी आहे, आपण आपली लेगसी करायची.
येस. मला वाटतं तू आहेस त्या लेगेसी तू तू क्रिएट करतोयस आणि या नाटकानंतर निश्चितच होईल.
100%.
असं की हे नाटक जरी महाबालनाट्य असलं तरी टार्गेट हा कुठेतरी पालकच असतात, कारण ते घेऊन येणार आहेत त्यांच्या बालकांना या नाटकासाठी बघण्यासाठी. आणि ते डोस हा बालकांनाच नाहीच बसत, तो पालकांना बसतो. <laughs> सो पालकांना काय ह्याच्यामधून डोस असणार आहे?
हा, मग तू बघायला या, आम्ही डोस देणार तुम्हाला.
तो बघायला तो तुम्हाला यावा लागेल. <laughs>
खरं डोस वगैरे असं काही नाहीये. जे म्हणजे लेखकाचं जे म्हणणं आहे ते खरं तर प्रत्येक पालकाचं म्हणणं आहे, प्रत्येक आईचं म्हणणं आहे, प्रत्येक बाबाचं म्हणणं आहे. जे वर्किंग वुमन्स आहेत किंवा जे काम करून आपल्या मुलांना सांभाळतायत, प्रत्येकाचं हेच म्हणणं आहे. आणि आमच्या नाटकात एक महत्वाचं वाक्य आहे की ह्याची चूक, त्याची चूक, त्याची चूक, कोणाचीही चूक नाहीये. चूक आहे आत्ता सध्या ती परिस्थितीची चूक आहे. त्यामुळे पालक नोकरी करतायत म्हणून मुलांचं असं, मुलं ऐकत नाहीयेत म्हणून पालकांचं असं काही नाहीये. म्हणूनच म्हटलं मी की काय पालकांना आम्ही काय सांगतोय आणि मुलांना का सांगायचं म्हणजे असं हे ऐका बरं आता आम्हाला तुम्हाला हे हे सांगायचं नाही, आम्ही नाचत नाचत पण सांगू तुम्हाला काही गोष्टी. सो ते बघायलाच पालकांनी मुलांना घेऊन यावं आणि मुलांनी सुद्धा जबरदस्ती करावी पालकांना, जाऊया या नाटकाला.
<laughs> निश्चित असं घडो. शेवटचा प्रश्न मला असा विचारायचा आहे, एक महत्वाचा मुद्दा तुम्ही तिथे सांगत होतात की याच्यामध्ये फक्त कलाकार नाही तर प्रेक्षक सुद्धा इन्व्हॉल्व्ह होणार आहेत, म्हणजे ते सुद्धा एक कलाकारासारखी भूमिका निभावणार आहेत त्याच्यामध्ये, आणि ते तुमच्या प्रश्नांची उत्तर देतात, मग ते पुढे पुढे नाटक जातं.
बरोबर.
असं शक्यतो लोकनाट्यांच्या बाबतीत होतं, म्हणजे त्याचाच देवट्याची मस्करी असेल किंवा जो जो प्रकार आहे तो लोकनाट्यांमध्ये जास्त प्रमाणात हे असं सगळं आहे.
जास्त प्रमाणात नाटकांमध्ये पण आलेले आहेत की हे असं जाऊबाई जोरात मध्ये पण आमच्या होतं, ते पण एक वेगळ्या पद्धतीचं नाटक होतं, ज्यात सुरुवातीला मकरंद आणि मंगेश हे सादर करायचे.
हो आहे, पण अशा पद्धतीचे हो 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 हम्म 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 हम्म.
लोकांशी कनेक्टच होता ना तोही, लोकांशी कनेक्टच होता.
निश्चितच निश्चित.
मला वाटतं नाटकात पण ह्या पद्धतीचे आलेले आहेत. मध्ये कुठलं नाटक ते आपण यांना पाहिलं का काहीतरी नाटक होतं मला वाटतं, फार कुठलं तरी अशाच पद्धतीचं होतं.
हा हा हम्म हम्म
म्हणजे नाटकात ऑडियन्सशी कनेक्ट होणं हे असं नवीन नाहीये, पण आम्ही ज्या पद्धतीने कनेक्ट,
हम्म. नाही, पण एक चौकटबंध जे नाटक आपण शिकतो किंवा जे माहिती आहे प्रेक्षकांना, ते फक्त बघ्याची भूमिका निभावणं, मग येणं, बघणं आणि जाणं एवढंच खरं.
हा तसं न होता प्रेक्षकही उत्तर देतील आमच्या काही म्हणण्याला, आणि ते नक्की देतील.
एक्झॅक्टली. हा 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 हम्म.
कारण जर आता तुम्ही आमचा डान्स बघितला आणि तेव्हा जर मी प्रेक्षकांना तुम्हाला विचारलं होतं की मी हे करू ना, हे चालेल ना, तर तुम्ही उत्तर दिलं तर मला खात्री आहे लोकही देतील त्याची उत्तर.
करू. निश्चितच. मला वाटतं की या नाटकाला अशी उत्तर मिळत जाऊ.
100%.
आणि 30 तारखेला इथेच हा दीनानाथ नाट्यगृहामध्ये शुभारंभाचा प्रयोग आहे. I think तो हाऊसफुलच आहे. पण पुढचे प्रयोग कधी आहेत काही?
पुढचे प्रयोग पण आम्ही अनाऊन्स केलेले आहेत. 1 तारखेचा जो आहे तो प्रबोधन ठाकरेला आहे, 4 तारखेचा जो आहे तो ठाण्याला आहे आणि 5 तारखेचा अत्रे कल्याणला आहे.
हा.
माझ्यामध्ये मी कन्फर्म करतो, पण मला ते मी टाकेन, पण 30 आणि 1चा मला फिक्स माहिती आहे की तो 1 तारखेचा बरोबर, 1 तारखेचा प्रबोधन ठाकरेला आहे, 3ला हे आहे ठाणे आहे गडकरीला, आणि 4ला आचार्य अत्रे कल्याण आहे.
वा. नाही नाही, ठीक आहे, आम्ही टाकू ते <laughs> डिस्क्रिप्शन. बरं, उन्हाळ्याची सुट्टी तुम्हाला आहे, ह्यांना नाहीये. सो उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्हाला ते हसवायला, खेळवायला आणि खूप छान.
<laughs> उन्हाळ्याची सुट्टी जरी आम्हाला नसली तरी आम्ही आमचं काम खूप एन्जॉय करतो.
आम्ही आमची सुट्टी एन्जॉय करणार.
आम्ही आमचं काम एन्जॉय करतो, ती आमची उन्हाळ्याची सुट्टी असते.
आणि ही सुट्टी सत्कारणी लागो आणि हे प्रयोग असंख्य होत जाऊ यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
हो हो, 100%, 100%. Thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.